सांगा, काय सांगाल, एवढ्या मोठ्या प्रमाणात कोकणासाठी किंवा गणेश भक्तांसाठी ST निघाले?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून चाकरमान्यांसाठी मग खेड असू द्या, सांगली, सातारा असू द्या, या ठिकाणी जाणाऱ्या गणपती चिपळूण, सगळ्या कोकणामध्ये मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून बसेसची सेवा केलेली आहे.
रत्नागिरी, चिपळूण, गुहागर, सगळं, सिंधुदुर्ग, मालवण.
त्याचप्रमाणे गणपती पूजनासाठी जे जे साहित्य लागतं ते सुद्धा देण्यात आलेले आहे. त्यांची पूर्ण काळजी घेतलेली आहे. या या माध्यमातून मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सेवा पुरवलेली आहे. त्याचप्रमाणे मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब या मतदारसंघामध्ये अनेक असे ज्यांच्या ज्यांच्यावरती संकट येतं त्या त्या संकटाला धावून जातात. तर कोणाचं हॉस्पिटलचं प्रॉब्लेम असू द्या, कोणाचं घर जळालं असेल, घर पडलं असेल किंवा एखाद्याचा मोठा ॲक्सिडेंट झाला असेल, या सगळ्या गोष्टींसाठी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब धावून येतात. एक संवेदनशील खासदार आम्हाला या कल्याण लोकसभेला मिळाला, त्यामुळे आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. असा खासदार मिळणं भविष्यात कदापि शक्य नाही. त्यामुळे आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं आम्ही जेव्हा मानावं तेवढं धन्यवाद कमी आहे. मी या सगळ्या चाकरमान्यांच्या वतीने त्यांचं धन्यवाद देतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की आपला प्रवास हा सुखरूप व्हावा.